नमस्कार, MahaMTBमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मी जान्हवी मोरे आणि आता आपण आलेलो आहोत निळजे गावामध्ये. आपण बघू शकता इथे रेल्वे प्रशासनाकडून आज कारवाई करण्यात आली आहे. हा निळजेचा जुना 50 वर्ष पूर्वीचा असला रेल्वे गेट आहे आणि हा रेल्वे गेट तोडण्यासाठी आज रेल्वे प्रशासनाकडून काही अधिकारी आलेले आहेत. हा निळजेचा पश्चिमेचा भाग आहे आणि पूर्वेचा भाग आहे आणि पूर्वेकडून पश्चिमेच्या बाजूला शाळा, कॉलेजेस, मार्केट असं खूप असे सोयी सुविधा असलेला असा पश्चिमेच्या बाजूला भाग आहे. आणि येथील नागरिकांना, स्थानिक नागरिकांना इथून पूर्वेकडून पश्चिमेला जाण्यासाठी हा एकमेव असा मार्ग आहे किंवा हा सोयीचा असा मार्ग आहे. दुसरा रेल्वे प्रशासनाने एक भुयारी मार्ग तयार केलेला आहे, पण हा मार्ग कडून जाण्यासाठी येथील स्थानिक नागरिकांना वळसा घालून जावं लागतं आणि हा मार्ग हा आहे तो सोयीचा आहे. त्यामुळे स्थानिक नागरिकांनी हा मार्ग आहे हा आम्हाला जो DRMने जो भुयारी मार्ग इथून द्यावा ही जी मागणी मान्य केलेली आहे ती दिल्याशिवाय हा मार्ग तोडण्यात येऊ नये अशी जी भूमिका घेतलेली आहे त्यासाठी त्यांनी आज इथे आंदोलन केलेलं आहे आणि हा मार्ग तोडण्यात येऊ नये अशी भूमिका येथील स्थानिक नागरिकांनी घेतलेली आहे. त्यासाठी या स्थानिक नागरिकांनी आज इथे ठिय्या आंदोलन केलेलं आहे आणि कोणत्याही प्रकारची इथे हा जो गेट आहे हा तोडून दिला जाणार नाही अशा प्रकारची भूमिका येथील स्थानिक नागरिकांनी घेतलेली आहे आणि त्यामुळे प्रशासनाला कोणत्याही प्रकारचं काम इथे करू दिलं जाणार नाही असं सांगण्यात आलेलं आहे. आणि त्याप्रमाणे आज इथे अधिकाऱ्यांनी कोणत्याही प्रकारचं काम केलेलं नाहीये. मात्र तरीही नागरिकांची हे डावलून इथे थोड्याफार प्रमाणात गेट तोडण्यात आलेला आहे. आपण बघू शकता जो नागरिक आहेत तो हा गेट रेल्वेचा जो मार्ग आहे तो ओलांडून इथे जात आहे. खरं तर हा फारच धोकादायक असा हे आहे की शाळेचे विद्यार्थी आपण बघू शकता की इथे गेट हा ओलांडून त्या बाजूला जात आहेत. तर हे एखादा यामध्ये कोणत्याही प्रकारचा अपघात होऊ शकतो अशा प्रकारे गेट ओलांडून इथे जात आहे. तर रेल्वे प्रशासनाने इथे लक्ष देऊन ही जी स्थानिक नागरिकांची जी मागणी आहे इथे एखादा पूल वगैरे करण्याची ती लवकरात लवकर इथे मान्य केली पाहिजे. असं जी स्थानिक नागरिकांची मागणी आहे ती लवकरात लवकर मान्य केली पाहिजे.
कार्यवाही झाली पाहिजे या रेल्वे पुलाची. इथे स्थानिक नागरिकांची मागणी आहे की लवकरात लवकर व्हावी. कशासाठी तुम्ही इथे आंदोलन केलेलं आहे?
नाही मॅडम, आजच ना आमचा गेले 2 वर्षापासून आम्ही आंदोलन करतोय रेल्वे प्रशासनाबरोबर. जे आमचं हे 60 वर्षापूर्वीचा रेल्वे गेट होता, हा लोकांच्या सगळ्या सोयीचं होतं. या रेल्वे गेटच्याच बाजूला त्या पलीकडे आमच्या सगळ्या बाजारपेठ, दवाखाने, शाळा, कॉलेज, सगळे बस स्टॉप तिथेच आहे. आणि इथून आज विदिन बाय पायी गेलं ना तर 5 मिनिटावर आहे. आणि हे सगळं असताना 60 वर्षा सोयी सुविधा असताना रेल्वेने अचानक आता ह्या जाग्यापासून 1 किलोमीटर पुढे आम्हाला कुठल्याही प्रकारच्या ग्रामपंचायतीला किंवा ग्रामस्थांना विचारत न घेता बिल्डर दर्जाने तिथे टनल बनवला आणि तोही टनल पाण्याने भरतं. आता जे टनल बनवला, आमची ह्या टनलला इथून 1 किलोमीटर, पुन्हा अजून 1 किलोमीटर सरळ जायचा ना, पुन्हा यू टर्न मारायला 1 किलोमीटर, जवळजवळ आमचा 3 किलोमीटरचा जो 5 मिनिटाचा प्रवास होता, म्हणजे पायी 10 मिनिटाचा, तो आता जवळजवळ 1.5 तासाचा प्रवास झाला आहे. तर आम्ही का म्हणून हे असा 21व्या शतकाच्या पुढे आपण चाललोय आणि लोकांना घरापर्यंत सोयी सुविधा येतात, तर आमच्या असलेल्या सुविधा या घालवण्यात रेल्वेवाल्याने, त्याच्यासाठी आमचं 2-3 वर्षापासून आंदोलन चालू आहे. आम्हाला प्रत्येक वेळेला ते काय ना नवीन नवीन कमिटमेंट करतात की तुम्हाला इथे आम्ही ही सुविधा देऊ, ती सुविधा देऊ. आजपर्यंत काय सुविधा देत नाही आणि आज अचानक ते आम्हाला कोणत्याही प्रकारे पूर्वसूचना देता हे गेट तोडायला आल्यात, तर त्याचा आम्ही तीव्र विरोध करतो. आम्ही कोणत्याही प्रकारे हे जे पॉइंट्समॅनचे कॅबिन आहे ती तोडू देणार नाही आणि आम्हाला पर्यायी मार्ग इथे त्यांनी आम्हाला जानेवारीला डिक्लेअर केलेला आहे की तुम्हाला आम्ही इथे FUB foot under bridge बनवून देतो म्हणून, पण त्याची कारवाई अजून कुठपर्यंत ते रेल्वेच्या अधिकाऱ्यांना सांगता येत नाही. तर आम्हाला ते शुअरिटी पाहिजे, तोपर्यंत आम्ही कॅबिन तोडू देणार नाही.
सर,
त्यांनी आज ही पॉइंट्समॅनची कॅबिन, पण त्यांनी आता एक पर्याय काढला की पॉइंट्समॅनसाठी आम्ही इथे कंटेनर आणून देतो आणि पॉइंट्समॅन त्याच्यात बसेल, आम्ही कॅबिन तोडा.
तुमचं
पण आम्हाला त्याला विरोध आहे. तुम्ही कंटेनर आणत असाल तर कंटेनर आम्हाला तुमच्या DFCC किंवा रेल्वेच्या जे कोणी ऑथोराईज असेल त्यांच्या लेटर पॅडवर आम्हाला लिहून पाहिजे की जोपर्यंत FUBचं काम इथं आम्ही सुरू करत नाही तोपर्यंत इथनं कंटेनर हलवणार नाही. आणि हे जर लिहून देत असतील तरच आम्ही ते कॅबिनला हात लावून देऊ, नाहीतर आम्ही कॅबिन तोडू देऊ नाही. कलेक्टरची ऑर्डर घेतलेली आहे की हा फाटक बंद करायचा, पण कलेक्टर साहेबांनी त्याच्यावर स्पष्ट लिहून दिले आहे की तो फाटक बंद करत असताना त्या लोकांची तिथे त्याच ठिकाणी योग्य ती सोय करून द्या. शिवाय त्यांनी एक दुसरा ऑप्शन ठेवलेला, गावातनं आमचा एक रस्ता येतो, मारुती चरू पाटील म्हणून रस्ता आहे, गावातनं येतो आणि पलीकडे लोढागड बुद्धविहाराकडे जातो, तिथे तुम्ही त्यांना ROB बनवून द्या. असे 2 ऑप्शन ठेवलेले होते, पण त्याची त्यांनी काही पूर्तता केली नाही. मग त्याच्याकरता आम्ही त्या रेल्वेचा निषेध करतो इथे आणि आमचा जोपर्यंत FUB होत नाही तोपर्यंत आम्ही त्यांना या कॅबिनला हात लावू देऊ नाही.
मी निळजे ग्रामस्थ मुकुंद पाटील. हा गेट रेल्वेने 50 ते 60 वर्षापूर्वी दिलेला होता मॅडम, आणि त्या अनुषंगाने इथे जो आता 95ला जो आपला लोढा आली त्याच्या अनुषंगाने शाळा, हॉस्पिटल, कॉलेज तिकडे झालेले आहे. रेल्वेने एक GR काढलेला आहे की सर्व आपले गेट इथून काढायचे आहे, म्हणजे जे फाटक आहेत, तर त्याला आमचा विरोध नाही. पण जे रेल्वेने आम्हाला ज्या काही कमिटमेंट केलेल्या आहेत ROB, तर ते ROB आम्हाला न देता प्रत्येक वेळेला आमचं जे कमिटमेंट करतात, DRMची आमची बात झालेली आहे, आम्ही खासदारांचे आमची बात झालेली आहे, स्थानिक आमचे आमदार आहेत त्यांची जे बात झालेली आहे. या गोष्टी झाल्यानंतर सुद्धा रेल्वे आमच्यावर ऍक्शन घेतो आणि गेट तोडायला येतात. आतापर्यंत ते 5-6 वेळ झाले आणि कोणतीही सुविधा आम्हाला देत नाही. त्याच्या अनुषंगाने याच्या पुढे जर आमचा जो रेल्वे फाटक जो आहे तो जर तोडण्याचा त्यांनी जर निष्कर्ष घेतला तर आम्ही जन आंदोलन करणार आणि रेल रोको आंदोलन करणार आहे.
का मी निळजे ग्रामस्थ रवींद्र पाटील.
हा,
प्रकाश पाटील आणि मकुंद पाटीलनी सविस्तर ते मला सांगितलेलंच आहे. परंतु जे काही आम्हाला 50-60 वर्षापूर्वी जी काही रेल्वेने आम्हाला सुविधा दिली होती, ते जेव्हा दिली तेव्हा एवढी रहदारी पण नव्हती, पण आता त्या 10 पटीने रहदारी वाढलेली आहे. आमचं जे काही आहे दळणवळणाचं साधन जे काही आहे, मुलं शाळेत शिक्षणासाठी त्या बाजूलाच जातात लोढा हेवनमध्ये, किंवा जे काही मार्केट आहे तो मार्केटलाही तिथेच जावं लागतं. पण रेल्वेने आम्हाला इथल्या लोकांना कुठल्याही प्रकारची सूचना न देता गेट बंद करायला येतात. DRM सांगतो गेट बंद करू देणार नाही. खासदार साहेबांचे बोलणं झालेलं आहे. आमदार साहेब पण त्या 7-8 दिवसापूर्वी मिटिंग झाली, त्याच्यात खासदार साहेब स्वतः कलेक्टर ऑफिसला होते. सर्वांच्या साक्षीने ते सांगत असत का बाबा आम्ही ते गेट बंद करणार, जोपर्यंत तुमची सुविधा जाण्या येण्यासाठी दुसरी सुविधा होत नाही तोपर्यंत हा गेट असंच चालू ठेवणार. परंतु आता या DFC वाला येतात, रेल्वेला कुठलीही सूचना ना देत, रेल्वेने यांना कुठल्याही प्रकारची सूचना न देता रेल्वेचे इथे गेटमॅन जो ठेवलेला आहे त्याला कुठलीही माहिती नाही. त्यांनी जेव्हा त्याच्या अधिकाऱ्यांना फोन केला तर त्यांनी बोल, तोही सांगतो का मला कुठल्या प्रकारची अशी ऑर्डर आली नाही. आणि हे स्वतःहून इथे पोलीस बंदोबस्तामध्ये तोडायला येतात. म्हणजे यांना फक्त ठेक्याचं काम करायचा आणि यांचं काम करून नाही. हुकुमशाही जी पद्धत आहे ते हुकुमशाही आम्ही चालू देणार नाही. बेल पडली तर आम्ही जन आंदोलन करणार. रेल्वेच्या विरुद्ध आम्ही पूर्वीही केलेलं आहे आणि याच्यानंतर आताही करणार आम्ही.
आता जे आले होते अधिकारी तोड कारवाई करायला, त्यांना तुम्ही आता परतावून लावलंय का?
हा, आता त्या अधिकाऱ्यांशी आमचं बोलणं झालेलं आहे का ते बोललं का आता हे जे गेट आहे तो गेटाचं ते आम्ही हलवणार नाही. आणि आता त्यांनी प्रॉमिस केलेलं आहे आम्हाला का जोपर्यंत तुमची सुविधा होत नाही तोपर्यंत आम्ही काही करणार नाही. परंतु आमचा त्यांच्यावरती विश्वास नाही.
आम्ही लेखी मागतो त्यांच्याकडे, पण ते अजून त्यांनी लेखी दिले ना, ते बोलतात आम्ही लेखी देतो.
डॉक्टर रमेश पाटील. गेल्या 50-60 वर्षापासून असलेली बेसिक सुविधा जी गावकऱ्यांसाठी, ती सुविधा त्यांनी आता अचानकपणे बंद करण्याचं ठरवलेलं आहे रेल्वे प्रशासनाने. आणि तशी पूर्वसूचना न देता तिकडे सगळे शाळा, कॉलेजेस, बाजारपेठ, रिक्षा स्टँड, बस स्टँड आणि हॉस्पिटल्स, सगळ्या बेसिक सुविधा ज्या गरजा आहेत त्या सगळ्या त्या बाजूलाच आहेत आणि त्यांनी तो रस्ता बंद केलेला आहे. त्यामुळे गावकऱ्यांच्या अतोनात हाल होतील याच्या पुढे असं होणार आहे. तर ते टाळण्यासाठी आम्ही जनआंदोलन करणार आहोत आणि तो जनआंदोलन हो जर यांनी आता काही बेसिक सुविधा त्या पुरवण्यासंबंधात जे कमिटमेंट केलेल्या आहेत त्या जर पूर्तता नाही केली तर ते जनआंदोलन नक्की होणार.
प्रशासनाकडून जे अधिकारी आलेले आहेत त्यांच्याकडून हे रेल्वे गेट तोडण्याची आता कारवाई केली जात आहे. मात्र कोणत्याही प्रकारची कारवाई करणार नाही अशा प्रकारचं आश्वासन त्यांनी ग्रामस्थांना दिलेलं आहे. आणि यानंतर आता ग्रामस्थांनी आंदोलन मागे घेतलेलं आहे. मात्र आमची मागणी मान्य झाली नाही तर मोठ्या प्रकारे रेल रोको आंदोलन करू असा पवित्रा या ग्रामस्थांनी घेतलेला आहे. त्यामुळे आता ग्रामस्थांची मागणी मान्य होणार का हे पाहावं लागणार आहे. कल्याण डोंबिवलीतील अशाच महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी तुम्ही आमच्या MahaMTB Facebook page आणि YouTube चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.